नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. गणेश बाळासाहेब गाजरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
सध्या कोणता व्यवसाय करताय?
कोंबडी पालन, गावरान कोंबडी पालन व्यवसाय आपला. आणि आपण हे जे पाळलं हे पूर्ण 100% गावरान पक्षी की जे आपण पारंपरिक पद्धतीने बघतो, जे उखेडं फिरतात तेच पक्षी आपण इथं उखेडा विखेडा बनवून आणि पारंपरिक पद्धतीने पाळतो आहोत. त्यांना बाहेर फिरायला जागा देणं, बाहेर उखेड्यावर खाणं. फक्त ते जे आपण उखेड्यावर पक्षी सांभाळतो बाहेर, ते आपण 20-25 वर सांभाळू शकत नाही, कारण त्यांना ते राखण करणं वगैरे सर्व गोष्टी शक्य होत नाही. तर आपण त्याला थोडंसं धंदा या हिशोबाने स्वरूप देण्यासाठी, संख्या जादा मेंटेन करण्यासाठी काडाने बंदिस्त केलं. पण आतमध्ये जे आपलं वातावरण आहे ते पूर्ण नॅचरल आहे. हे जो उखाड्यावरला पक्षी उखाड्यावर फिरणं, राहणं आणि त्याचं संगोपन त्यांनी स्वतः करणं, ते सर्व आपण याच्यामध्ये बसवलेले का पक्षी स्वतः बाहेर येणं, स्वतः खाणं, सर्व तो त्याच्या पद्धतीने नॅचरल पद्धतीने राहतो, जगतो. असे आपण एकदम ओरिजिनल प्युअर जी गावरान कोंबडी येते आपली, ती पाळलेली.
ह्यातून किती उत्पन्न मिळतं?
साधारण गावरान कोंबडी जर म्हटलं तर नाही म्हटलं तर एक कोंबडीचा रेशिओ असतो साधारणतः एक 30 ते 40% रेशिओ असतो. एक वार्षिक एक गावरान कोंबडी 140 ते 50 अंडी देते. आणि नाही म्हटलं तर गावरान अंड्याचा रेट आज कुठं गेलं मार्केटमध्ये एक 10 रुपये रेट आहे, त्याच्या आत तर कुठंच नाही. म्हणजे एक कोंबडी आपल्याला एका वर्षाखाली जर 140 जरी अंडी दिली तर आपल्याला ती साधारणतः 10 रुपये रेटने एक 1400 रुपयाची अंडी ती आपल्याला देऊन जाते. आणि त्याच्यानंतर आपण त्याला खुडूक आल्यानंतर पिल्लं काढू शकतो. पिल्लं मोठी केली तर एकच अंडं जे आपण 10 रुपयाला विकतो तेच एक दिवसाचा पक्षी आपल्याकडून 50 रुपयाला जातो. त्याच पक्षाला आपण आणखी थोडं मोठं केलं, 15 दिवसाचं करा, तो 100 रुपयाला जातो. तोच पक्षी एक महिन्यापर्यंत नेलं तर एक 10 रुपयाचा अंडा 15 पट 150 रुपये आपल्याला करून देतं. त्यामुळे या धंद्यामध्ये बऱ्यापैकी नफ्याचं हे आहेच, यामध्ये काही तोट्याचा विषय येतच नाही.
कसं काय वळालं ह्या व्यवसायाकडे?
काय झालं आता, आमची तशी मूळची शेतीच आहे, पण शेतीमध्ये अशा अडचणी वाढत चाललेल्या आहे, नैसर्गिक अडचणी, बाजारभावाचे प्रॉब्लेम आणि शेती व्यवसायाला जोडधंदा पाहिजे. मग आता जोडधंदा पाहिजे म्हटल्यावर जोडधंदा बघत असताना काय केलं पाहिजे, मग आपल्याला शेतीत घरापाशी राहून व्यवस्थितरित्या संगोपन काय करता येईल. मग त्यातून आम्हाला कल्पना सुचली, गावरान कोंबडी पालन आपण आपल्या घराशेजारी आणि व्यवस्थितरित्या करू शकतो. मग आम्हाला शेती बघून पण हे बघणं शक्य झालं आणि त्यामुळं आम्हाला दुय्यम उत्पन्नाचं साधन पण तयार झालं.
कुणाचं मार्गदर्शन घेतलं यासाठी?
या धंद्यासाठी आम्ही saurabh tapkir, पुणे चांदखेडला त्यांचा फार्म आहे, आम्ही त्यांच्या मार्गदर्शन केले, त्यांच्या फार्मला व्हिजिट दिल्या त्याच्यानंतर त्यांच्याकडून या धंद्याचं सर्व शहानिशा करून नफा तोटा आजारपण याच्या सर्व कल्पना घेतल्यानंतर नंतर आम्ही त्यांच्यावाल्या अनुभवातून त्यांचा अनुभव वापरून त्यातून आम्ही या धंद्यामध्ये सुरुवात केली.
इन्व्हेस्टमेंट किती झाली टोटल सुरुवातीला?
सुरुवातीला आम्ही जे पक्षी टाकले तर आम्ही पूर्ण पक्षी आम्ही नवीन असल्यामुळे आम्ही कोणताही 5 दिवसाचा 15 दिवसाचा पक्षी न टाकता 1 महिन्याचा पक्षी टाकला आणि 1 महिन्याच्या पक्षीची किंमत 150 रुपये असल्यामुळं आम्ही सौरभदादांकडून 15 लाख रुपयाचे पक्षी आणले. त्याच्यानंतर शेड, वाल कंपाऊंड, पाण्याची भांडी हा बाकीचा खर्च एक 15 लाख रुपये आले. 30 लाख रुपये आम्हाला खर्च आला हा प्रोजेक्ट चालू करण्यासाठी. त्याच्यानंतर किरकोळ खाद्य खर्च, लेबर खर्च आता चालू आहे. बाकीचं इन्व्हेस्टमेंट आमची एकाच वेळेस 30 एक लाख रुपये आम्हाला तो खर्च आलेला आहे सुरुवातीला.
जमीन किती गेली?
साधारणतः 1 एकरमध्ये हा सर्व सेटअप बसवलेला आहे. पूर्ण शेड, हे झाडं, पाण्याची भांडी, ऑटोमॅटिक सिस्टीम ही सर्व पूर्ण 1 एकरमध्ये चालू आहे.
आता कामगार किती काम करतात?
आता एवढे 10,000 पक्षी बघण्यासाठी 2च कामगार असतात.
हं.
त्यांना सकाळी 2 तास कामाची वेळ असते तेवढे करून ते पण बाहेर असतात. कारण या पक्षाला जेवढं एकटं आणि व्यवस्थित त्याच्या पद्धतीने फिरेल तेवढा चांगला असतो. त्याच्यावरती कोणताही ट्रेस येत नाही. तो त्याच्या मनाप्रमाणे राहणं खाणं आणि आपले भांडे पाणी ऑटोमॅटिक असल्यामुळं त्यांना देणं याची गरज पडत नाही. आमचा लेबर सकाळी 8 वाजेपर्यंत काम करतो. त्याच्यानंतर एक 2 वाजता येतो अंडी कलेक्शन करणं आणि नंतर एक 4-5 वाजता 1 तासासाठी येतो भांडी साफ करणं.
शेड बांधणीसाठी किती खर्च आला आता?
साधारण आपला शेड 25 बाय 200 शेड आहे, त्याला एक 10.5 लाख रुपये लागले. यामध्ये प्रामुख्याने मोठा खर्च फक्त शेड बांधणी आणि पक्षी हे दोनच खर्च झालेले.
हं.
पण या गावरान कोंबडीला आता आपण एकदा पक्षी घेतला त्याच्यानंतर पुन्हा पक्षी घेण्याची गरज नाही, कारण आपण आता खूड बसून पिल्लं काढू शकतो. तेच पिल्लं मोठे करून आपण आपल्या कोंबड्या व्यवस्थित संगोपन करू शकतो. आणि दुसरे पक्षी जर घेतले तर आपली बॅच निघून जाते, पुन्हा पक्षी बाहेरून घ्यावा लागतो. याला तसं पक्षी घेण्याची आता गरजच नाही.
आता तुम्ही इथं व्हिजिट करू शकते का लोक यायला तुमच्याकडे?
हो, आमच्या फार्मसाठी व्हिजिट करू शकतात. आपण थोड्या दिवसामध्ये मी सौरभ दादांना पण बोललो की ज्यांच्या मार्गदर्शनाने आपण या फार्मला नेचर बेस्ट नाव दिलेलं आहे आणि नेचर बेस्ट नाशिक शाखा म्हणून ते यूट्यूबला पण येत असते. आणि सर्वच जण पुण्याला जातात तर पुण्याला अंतर पण जादा पडतात. मला पण 230 किलोमीटरचं अंतर पार करून सौरभ दादांना भेटायला जायला लागतं.
हं.
तर मग आम्ही सौरभ दादांना सांगितलं की दादा, हे आमच्याकडून जे येणारे इच्छुक लोक आहेत एवढे लांब येतात, तर आम्ही थोड्या दिवसामध्ये एक दिवसाचं महिन्यामध्ये एक दिवस ठरवून एक दिवसाचं प्रशिक्षण इथं ठेवणार आहे.
हं.
आणि ज्यांना काही माहिती हवी असेल त्यांनी फार्म व्हिजिट करून घेणे. आल्यानंतर पण आम्हाला जेवढे अनुभव आलेले तेवढे आम्ही सर्वांना सांगत असतो.
हं.
आणि सौरभ दादा पण आता महिन्यातून एक व्हिजिट करणार आहे, तर की आपण एक दिवसाचं प्रशिक्षण महिन्यामधून इथं देऊ की ज्यांना 200 किलोमीटर जाण्याची आता गरज नाही. थोड्या दिवसात ते चालू झाल्यानंतर आपण यूट्यूबला ते टाकू, त्याची तारीख वगैरे सर्व जाहीर करू.
धन्यवाद.
नमस्कार.